Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
अनैतिक संबंधांच्या संशयावरून खून करण्यासाठी गेलेल्या आरोपीने संशयिताच्या पत्नीचा खून केला. या प्रकरणी माळशिरस येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश LD हुली यांनी आरोपी महादेव विष्णू थिटे, वय 52, राहणार बचेरी, तालुका माळशिरस यास जन्मठेप व 1000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. याबाबत मिळालेली माहिती अशी, यातील आरोपी महादेव थिटे आणि फिर्यादी दत्तू शहाजी थिटे, वय 27, दोघे जण शेजारी राहतात. आरोपी महादेव थिटे यास आपल्या पत्नीचे फिर्यादीचे वडील शहाजी थिटे यांच्यासोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. 1 ऑक्टोबर 2018च्या रात्री फिर्यादीची आई मंगल, वडील शहाजी, भाऊ संतोष, आजोबा आगतराव हे बाहेर अंगणात झोपले होते. रात्री 12च्या सुमारास आरोपी हा शहाजी थिटे यांचा खून करण्याच्या उद्देशाने झोपलेल्या ठिकाणी गेला, परंतु त्याच वेळेस फिर्यादीची आई मंगल ही जागी झाल्याने आरोपीने तिच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून निघून गेला. त्यानंतर काही वेळाने फिर्यादी लघुशंकेसाठी उठला असता त्यास थोड्या अंतरावर कोणीतरी अंगावर पांघरून घेऊन झोपलेले दिसले. तिथे जाऊन फिर्यादीने पाहिले असता त्याची आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. त्याच्या आईला अजून थोडी शुद्ध असल्याने फिर्यादीने तिला पिलीव येथील दवाखान्यात आणले, मात्र रस्त्यातच ती मयत झाली. त्यानंतर फिर्यादीने माळशिरस पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. मयताचे शवविच्छेदन करण्यासाठी माळशिरस येथे पाठवले. सुरुवातीला पोलिसांनी फिर्यादीचा भाऊ संतोष यास ताब्यात घेतले, चौकशी केली, परंतु नंतर पोलिसांनी तपासांती संशयावरून महादेव थिटे यास ताब्यात घेऊन तपास केला. तपासांती आरोपी महादेव थिटे यांनी खून केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्यास अटक केली असता त्याने खून केल्याचे कबूल केले. रक्ताने माखलेले त्याचे कपडे आणि गुन्ह्यात वापरलेली कुऱ्हाड काढून दिली. त्यानंतर तपास अधिकारी पोलीस निरीक्षक विश्वंभर गोल्डे यांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून जिल्हा व सत्र न्यायालय माळशिरस येथे दोषारोपपत्र दाखल केले. या खटल्यात एकूण 7 साक्षीदार तपासण्यात आले. त्यात फिर्यादू दत्तू थिटे, डॉक्टर अभिनव कचरे यांची साक्ष महत्वाची ठरली. आरोपी विरुद्ध पोलिसांनी दाखल केलेले पुरावे आणि सरकारी वकील ॲडव्होकेट संग्राम पाटील, ॲडव्होकेट सूर्यकांत ढवळे यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायमूर्ती LD हुली यांनी आरोपी महादेव थिटे यास जन्मठेप आणि 1000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. खटल्यात सहाय्यक म्हणून ॲडव्होकेट ST Mendgiri, court पैरवी म्हणून सहाय्यक फौजदार विलास पाडुळे आणि विलास माने यांनी काम पाहिले.